नमस्कार, आदितीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे भेंडी फ्राय. तर इथे मी एक पाव किलो भेंडी, एकदम कवळी अशी भेंडी घेतलेली आहे. तर ह्याचा आपला पुढचा आणि पाठचा भाग पहिल्यांदा कापून घ्यायचा आहे. मधून भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे आणि एकदम पातळ असे असे याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर ही भेंडी खूप कवळी आहे, त्यामुळे मी ह्याचे जे बिया आहेत त्या काढून घेतलेल्या नाही. तुमची भेंडी जर जाड असेल तर तुम्ही त्याच्या बिया काढून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेले सगळी भेंडी एकदम पातळ अशी कापून घेतलेली आहे. तर यात सगळ्यात आधी घालूया चवीनुसार मीठ. तर सुके मसाले घालायचे. तर मी घातलेले आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धे चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट. आणि आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सगळे मसाले भेंडीला एकदम व्यवस्थित असे चोळून घेऊ. आता मसाले चांगले चोळून घेतले, याला हलकंसं पाणी सुटलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे बेसनचं पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भेंडी एकदम कुरकुरीत होते, त्यामुळे मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर हे बेसन आणि तांदळाचं पीठ आपण चांगलं भेंडीला चोळून घेऊया. एकदम व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण भेंडीला व्यवस्थित असं कोट करून घेतलं आहे. तर एका साईडला मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आणि एकदम मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. तर गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला हाय करायची नाही, मीडियमच ठेवायची. तर एक भेंडी टाकल्यानंतर एक ते दोन सेकंड झाले की झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हलवत हलवत एकदम क्रिस्पी करून घ्यायचे. ते एक ते दीड मिनटानंतर बघू शकता भेंडी एकदम कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे. तर लास्टला आपल्याला एकदम एक सेकंदभर हाय फ्लेम करून घ्यायचे आणि भेंडी थोडीशी क्रिस्पी होऊन द्यायची. तर तुम्ही बघू शकता एकदम दिसायलाच एकदम कुरकुरीत अशी दिसते. तर ही भेंडी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेली सगळी भेंडी मी अशीच फ्राय करून घेतलेली आहे. तर तुम्हाला तीस तीस भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही भेंडी ट्राय करा. आणि मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी आदितीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.